नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Gyan Mandal चॅनलवर. आज आपण खोल इतिहासात डोकावून पाहणार आहोत जगातील सर्वात प्राचीन आणि अद्भुत सभ्यता, सिंधू संस्कृती. चला तर सुरू करूया ज्ञानयात्रा. मित्रांनो, सिंधू संस्कृती ही फक्त भारताची नव्हे तर जगाच्या इतिहासातील सर्वात प्रगत नागरी संस्कृतींपैकी एक होती. या संस्कृतीचा काळ साधारण चोवीसशे ईसापूर्व ते सतराशे ईसापूर्व असा मानला जातो. शोध. ही संस्कृती प्रथम एकोणीसशे एकवीस मध्ये रायबहादूर दयाराम साहनी यांनी हरप्पा येथे शोधली. त्यानंतर एकोणीसशे चोवीस साली सर जॉन मार्शल यांनी IndusValleyCivilization या नावाने तिचं जागतिक पातळीवर घोषणापत्र केलं. प्रमुख स्थळे. सिंधू संस्कृतीचा विस्तार त्रिकोणाकार प्रदेशात होता. तिची प्रमुख आणि प्रसिद्ध स्थळे मोहनजोदडो, हरप्पा, कालीबंगन, गणेरीवाला, राखीगढी, घागर, हाकरा आणि धोलावीरा. यातील मोहनजोदडो हे सर्वात मोठं आणि प्रगत होतं, तर राखीगढी भारतातील सर्वात मोठं स्थळ मानलं जातं. धोलावीरा या स्थळाला युनेस्कोने दोन हजार एकवीस साली विश्व वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली आहे. नगररचना जगातली सर्वोत्कृष्ट. सिंधू संस्कृतीचं नगर नियोजन आजही जगासाठी एक मॉडेल आहे. सरळ आणि रुंद रस्ते, उत्तर, दक्षिण व पूर्व पश्चिम दिशांचा काटेकोर वापर, इंची घरे आणि मजबूत भिंती, नाल्यांची उत्तम व्यवस्था. ग्रेट बाथ महान स्नानागार. मोहनजोदडोतील हे स्नानागार जगातील पहिले सार्वजनिक स्नानगृह मानले जाते. व्यवसाय आणि जीवनशैली. सिंधू नागरिक अतिशय प्रगत होते. त्यांचे मुख्य व्यवसाय शेती, पशुपालन, धातुकाम, मातीची भांडी बनवणे, मोहर व व्यापार. त्यांनी तांबे, कास्य, शिसे आणि टीन यांचा वापर करून वस्तू तयार केल्या. त्यांच्या शिक्क्यांवर बैल, वाघ, हरिण यांसारखे प्राणी कोरलेले दिसतात. शेती आणि अर्थव्यवस्था. शेतीत ते गहू, जौ, कापूस, खजूर आणि विविध धान्य पिकवत. भारतात कापसाचा सर्वात प्राचीन उपयोग सिंधू संस्कृतीतूनच दिसतो. धर्म आणि श्रद्धा. त्यांनी माता देवीची पूजा केली असावी. पाण्याचं शुद्धीकरण, न्हाणे, स्वच्छता यांना मोठा मान देत. शिवाच्या पशुपती स्वरूपासारखी मूर्ती आढळते. परकीय व्यापार. सिंधू संस्कृतीचा व्यापार मेसोपोटामिया, इराण, अफगाणिस्तान आणि मध्य आशियापर्यंत पसरलेला होता. तेथे भारतीय वस्तूंना मोठी मागणी होती. मित्रांनो, सिंधू संस्कृती इतकी प्रगत होती की तिचा प्रभाव आजही आपल्या नगररचनेत, वस्त्रात आणि जीवनशैलीत दिसतो. व्हिडिओ आवडला असेल तर Gyan Mandal चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या ज्ञानासह.